नमस्कार मित्रांनो, आपण पाहता माणदेश न्यूज, हा आवाज माणदेशाचा. मित्रांनो, आमच्या चिखली तालुक्यामध्ये पुणे पुणे शेगाव या बसचा भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातात बरेचसे प्रवासी जखमी झाले. तसेच जे बसचे चालक आहे मुरकुटे यांच्या पायाला सुद्धा जबर दुखापत झालेली आहे. तर जे जखमी आहे त्यांना सर्वप्रथम चिखली येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. त्यानंतर बसचे जे चालक आहेत, बसच्या चालकांची प्रकृती जास्त गंभीर असल्यामुळं त्यांना डॉक्टर शितोळे यांच्या दवाखान्यात प्राथमिक उपचाराकरता नेले, परंतु तिथून त्यांना हलवून बुलढाणा ग्रामीण रुग्णालयात नेले आहे. नमस्कार. हे बस घे. हा.
चला आपण आता झाला आपलं काम.
माझं
तुमसारखं
इकडून घे. इकडून माझं इथं घे. हा, हे बघा मित्रांनो, बस ही जी बस आहे या ट्रकला मागून ठोकलेली आहे. त्या ट्रकचा क्रमांक आहे HR 55, दाखव, HR 55 M
08288.
0288. याला ही बस मागून ठोकलेली आहे. अशा प्रकारचा हा भीषण अपघात या ठिकाणी घडलेला आहे. तिकडे दाखव पूर्ण. नमस्कार मित्रांनो, आता आपण बसचा हा घडलेला भीषण अपघात पाहिला. हा अपघात सकाळी सकाळी 5 ते 5:30च्या दरम्यान झालेला आहे. आणि आता आपण जे आपले दवाखान्यामध्ये पेशंट गेलेले आहे त्यांना बघायला जात आहोत. ते बघा तिकडे बसचा अपघात आणि ते तिकडे पूर्ण रोड थांबलेला आहे.